घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सहा सप्टेंबरच्या भागामध्ये सौमित्र सांगत असतो, दादा आता आपल्याला घाई करायला पाहिजे, कारण कोर्टाने चार दिवसाचाच वेळ दिलेला आहे. चौथ्या दिवशी जानकी वहिनीची हिअरिंग आहे, म्हणजे या चार दिवसामध्ये जे काही करायचे ते आपल्याला करायला पाहिजे. अवंतिका म्हणते, मला तर वेगळीच भीती वाटत आहे. मला असं वाटतंय की आता हे चार दिवसाची वेळ दिले, या वेळेमध्ये जर का ऐश्वर्याचे प्रॉपर्टीचे पेपर आपल्याकडे आहेत तर तिने काही वेडवाकडं केलं तर? यावरती जानकी म्हणते, अवंतिका काय म्हणायचंय तुला? म्हणजे आता ऐश्वर्या माझ्या आईला काही करेल का? यावरती ऐश्वर्या असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणायला लागते, नाही वहिनी तसं नाही, पण ती ऐश्वर्या किती खुनशी आहे आपल्याला माहिती आहे ना, म्हणून मला असं वाटतं की ती ती काहीतरी वेडवाकडं नक्कीच करू शकते आणि म्हणून फक्त मी म्हटलं. यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते, म्हणजे लगेचच जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे ती माझ्या आईला काय करू शकते? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी तू चिंता करू नकोस. हे बघ मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना ह्या चार दिवसामध्ये लता काकूंना शोधण्यासाठी आपल्याला जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न आपण करूया. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, पण भाऊजी चार दिवसात माझी आई भेटेल का? मला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांची चर्चा चालू असते की ऐश्वर्याला भुलवण्यासाठी नक्की काय करायचं, ऐशू काय केलं म्हणजे आता या ऐश्वर्याचा प्लॅन आपल्याला उद्ध्वस्त करता येईल. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या आलेली असते तिच्या मैत्रिणीकडे. मैत्रिणीकडे ज्या वेळेला ऐश्वर्या येते त्यावेळेला मैत्रीण ऐश्वर्याला सांगायला लागते, काय गं ऐश्वर्या आज अचानकपणे मला का बोलवलंस तू? ऐश्वर्या म्हणते, हे बघ हे दागिन्यांचा डब्बा, मला पैशाची गरज आहे आणि त्यासाठी हे दागिने मी तुझ्याकडे ठेवायला आलेली आहे. हे दागिने तुझ्याकडे ठेव आणि तू मला पैसे दे. ज्या वेळेला मी तुला पैसे परत देईन तेव्हा हे दागिने तू मला परत दे, पण प्लीज एक गोष्ट करायची आहे, हे दागिने मला विकायचे नाहीत, नाहीतर मी डायरेक्ट सोनाराकडे नसते का घेऊन गेले. मी फक्त तुझ्याकडे घेऊन आलेली आहे कारण मला हे दागिने परत हवेत. माझ्याकडे पैसे आले की हे दागिने मी सोडवून घेऊन जाईन. असं म्हटल्यावरती आता इकडे मैत्रिणी सांगायला लागते, ते सगळं ठीक आहे ग, पण इतकी काय वेळ आली तुला की तुला हे दागिने गहाण टाकायला लागले? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, ते काही नाहीये, या लोकांना आता मला बर्बाद करायचं आहे आणि त्यासाठी मला पैशाची गरज आहे. त्यावरती मैत्रीण म्हणते, अगं हे काय चाललंय तुझं? ऐश्वर्या म्हणते, तू मला जास्त विचारू नकोस, मी तुला पैशावरती व्याज सुद्धा देईन. असं नाहीये की तू तुझ्याकडून पैसे घेणार आहे मी, मी तुला व्याजासकट ते पैसे परत करणार आहे. मैत्रीण म्हणते, अगं तसं नाही, पण या लोकांना धडा शिकवता शिकवता तू देशोधडीला लागली नाहीस म्हणजे मिळवलं ऐश्वर्या. म्हणजे बघ ना, या लोकांना धडा शिकवण्यासाठी तू सगळं तुझं पणाला लावलेलं आहेस आणि मग तुझ्या हातात काय राहणार आहे? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काही राहिलं नाही तरी चालेल, मी पाण्यासारखा पैसा आता हे करेन, पण मला मला या सगळ्यामध्ये आता या रणदिवे कुटुंबाला बर्बाद करायचंय म्हणजे करायचं आहे. तुझा भाऊ कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट आहे ना? यावरती ती म्हणते, हो माझा भाऊ कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट आहे, पण त्याचं काय?
त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, ऐश्वर्या मला ए I generated हा व्हिडिओ बनवायचा आहे. हा फोटो बघ, हा फोटो आहे लताबाईचा, जानकीच्या आईचा. मला आता ए I generated एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ तुझ्या भावाकडून मला बनवून पाहिजे. यावरती मग ती मैत्रिणी सांगते, ठीक आहे, इथे बोलण्यात काही अर्थ नाही आहे, तू चल माझ्या घरी, आपण बघूया काहीतरी. पण तुला ए I generated video का बनवायचा आहे? ऐश्वर्या म्हणते, तू विचारू नकोस, माझा फक्त हेतू एकच आहे आणि ते म्हणजे मला रणदिव्यांना बर्बाद करायचं आहे आणि त्यासाठी मी काही करू शकते, असं आता ती म्हणायला लागते. मैत्रीण तिला समजावते की ऐश्वर्या हे सगळं चुकीचं आहे, पण ऐश्वर्या कुठली ऐकायला, ती सुडाच्या भावनेमध्ये पेटून उठलेली असते, तिला काही काही कळत नसतं. काहीही झालं तरी सुद्धा या रणदिवे कुटुंबाला संपवायचं बास, इतकंच तिच्या डोक्यामध्ये असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग दोघीजणी कारमध्ये बसतात आणि त्या मैत्रिणीच्या भावाला भेटायला निघतात, जेणेकरून A I generated video Lata गेलेली आहे अशा प्रकारचा बनवता येईल असं ती सांगत असते. हे बघ, हा फोटो आहे आणि असं असं करायचं आहे. यावरती मैत्रीण म्हणते, मी म्हटलं ना मला यातलं काही कळत नाहीये, तू चल घरी, आपण बोलून घेऊया माझ्या भावासोबत. मग दोघी जणी तिच्या घरी जायला निघतात. ऐश्वर्या तिच्याच कारमध्ये बसते आणि ज्या वेळेला ऐश्वर्या कारमध्ये बसते आता लगेचच ती त्या मैत्रिणीच्या घरी जायला निघते. इकडे तोपर्यंत लता आता चहा घेऊन त्या मुलीसाठी आलेली असते आणि ती म्हणते, चहा घे बरं. यावरती ती मुलगी म्हणते, काकू अहो असं काय करताय, खरं तर मी तुम्हाला चहा द्यायला पाहिजे, तुम्ही काय माझ्यासाठी चहा बनवून आणलात? यावरती लता म्हणते, असू दे ग, आई असती तुझी तर आईने तुझ्या हे नसतं का केलं, पण हे बघ आपला विषय तो नाहीच आहे, आपल्याला इथून बाहेर कसं पडायचं हे विचार करायचा आहे. यावरती मग आता ती मुलगी सांगायला लागते, हो काकू, पण कसं काय कसं काय बाहेर पडणार, त्याचा पेहरा इतका आहे ना की आपण इथून बाहेर पडू शकतच नाही. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लता, हे बघ जरासं डोकं चालवलं ना तर नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी मिळेल. असं म्हटल्यावरती मग लगेचच ती सांगायला लागते, म्हणजे म्हणजे काय? यावरती लता सांगायला लागते, हे बघ बाहेर कसला तरी आवाज होतोय बघ. असं म्हणत लता आता बाहेरचा आवाज घ्यायला लागते आणि ती सांगते, हे बघ इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, येतोय तुला आवाज? यावरती मग आता लगेचच ती मुलगी सांगते, हो काकू येतोय इकडे आवाज. त्यावरती मग लता म्हणते, हे बघ अजून आपल्याला अनेक अशा गोष्टी शोधून काढायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला आपण कुठे आहोत हे समजेल. यावरती ती सांगते, पण कसं काय? त्यावरती लता म्हणते, सामान आणलं ना त्या लोकांनी काल आपल्यासाठी, ते सामान काढ, त्या सामानामध्ये बिल वगैरे काहीतरी असेलच की, असं म्हणत लता ते सामान काढायला लावते. इकडे ओवी असते शर्वरीच्या घरी, म्हणजे घरामध्ये जे काही चाललंय ते ओवीपर्यंत पोहोचू नये यासाठी ऋषिकेश आणि जानकी यांनी आता तिला शर्वरीच्या घरी पाठवलेलं असतं. मग आता ओवी फोनवरती आईला सांगत असते, आई तू ठीक आहेस ना? यावरती जानकी सांगते, हो बाळा मी ठीक आहे, पण तू तिकडे शर्वरू आत्तूला त्रास देऊ नकोस ना.
यावरती ओवी सांगते, नाही ग, मी कुणालाही त्रास देत नाहीये, पण मला इकडे कंटाळा आलेला आहे. यावरती जानकी म्हणते, अगं थोडे दिवस तिकडे तसंही कार्तिक दादा सुद्धा आहे ना, तो कार्तिक दादा सोबत खेळ ना. असं म्हणत असताना ती सांगते, बाबा आहेत का? मग लगेचच जानकी ऋषिकेशकडे फोन देते. ऋषिकेश फोनवरती बोलतो, काय ग बाळा कशी आहेस, मला तुझी रोज आठवण येते. असं म्हटल्यावरती आता लगेच ओवी सांगते, बाबा तू किती खोटं बोलतोयस, तुला माझी आठवण वगैरे काहीच येत नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऋषिकेश, असं कसं बोलतोयस तू? यावरती आता ती सांगते, हो ना, नाहीतर तुम्ही मला इथे ठेवलंच नसतात ना, तुम्ही मला इथे ठेवून का गेला असतात? तुम्हाला जर का माझी आठवण येत असती तर मला घेऊन गेला असतात ना. यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, बाळा ज्या वेळेला तुझी एक्झाम चालू असते त्यावेळेला तू तुझ्या मैत्रिणींच्या घरी रोज जातेस का? मैत्रिणींच्या घरी जाऊन रोज बसतेस का? किंवा मैत्रिणींच्या घरी जाऊन रोज गप्पा मारतेस का? यावरती ती म्हणते, नाही बाबा, ज्या वेळेला माझी परीक्षा असते तेव्हा मी फक्त आणि फक्त अभ्यासच करते, मग नंतर परीक्षा संपली ना की त्यानंतर मी आता मैत्रिणीच्या घरी जाते. त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, एक्झॅक्टली मला तुला हेच सांगायचंय बाळा, आत्ता सध्या ना सध्या तू असं समज की तुझ्या आईची आणि बाबांची ही खूप मोठी परीक्षा चालू आहे आणि या परीक्षेमध्ये तुझ्या आई आणि बाबा या दोघांनाही यशस्वी व्हायचं आहे आणि त्यासाठी मग त्यांना आता थोडे दिवस तरी काम करायला लागेल की नाही परीक्षेमध्ये यशस्वी व्हायला, म्हणून तेच काम चाललंय, म्हणून आम्हाला अजिबात वेळ नाहीये. ओवी सांगते, ठीक आहे बाबा. यावरती मग लगेचच ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा आमची परीक्षा संपली ना की लगेचच लगेचच आम्ही तुला न्यायला येतो. इकडे तोपर्यंत लता आणि त्या मुलीचं काहीतरी चालू असतं की कुठे आहोत आपण हे जोपर्यंत आपण शोधून काढत नाही आहोत तोपर्यंत तोपर्यंत आता इकडे काही झालं तरी सुद्धा गप्प बसायचं नाही. त्यानंतर ती म्हणते, हे बघ काल सामान आणून दिलं होतं ना ते सगळं वाण सामान काढ बरं. असं म्हटल्यावर ती मग ती सगळं वाण सामान काढते आणि वाण सामान इकडे तिकडे पाहायला लागते. ज्या वेळेला वाण सामान पाहायला लागते त्यावेळेला मग आता तिला एक चिठ्ठी सापडते. ती चिठ्ठी असते किराणा मालाच्या सा यादीची, किराणा मालाचं बिल केलेलं असतं आणि त्याच्यावरती त्या बिलावरती ॲड्रेस असतो आणि त्यावरती मग ती म्हणते, हे बघ हे सामान तर मुळशीमधनंच आणलेलं आहे, इथे बघ ना मुळशीच्या दुकानाचाच ॲड्रेस आहे. असं म्हटल्यावर ती मग आता ती मुलगी सांगते, पण लता काकू आपल्याला जरी हे बिल सापडलं असलं किंवा आपण मुळशीमध्येच आहोत, हे सामान मुळशीमधलंच आहे आणलेलं असलं तरी आपण काय करणार आहोत? यावरती लता म्हणते, ज्या पद्धतीने ही माहिती सापडली ना एक एक करत पुढे आता सगळ्या माहिती सापडतील आणि मग आपलं काम सोपं होईल ना. म्हणजे हे बघ मुळशी हे गाव फार काही मोठं नाहीये, मुळशी हे गाव एकदम छोटं आहे की नाही, त्यामुळे आपल्याला इथे नक्कीच काहीतरी मदत मिळेल, तू चिंता करू नकोस. आपल्याला समजले ना की आपण मुळशी या गावात आहोत आणि इथे जवळपास कुठेतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे. ही जी माहिती आपल्याला मिळाली ना, ही सुद्धा माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या माहितीच्या आधारे आता आपण बरंच काही करू शकतो, असं आता तो म्हण ती म्हणायला लागते. त्यावरती मग ती मुलगी म्हणते, खरंच लता काकू तुम्ही खूपच हुशार आहात, असं म्हणत ती आता लताचं कौतुक करायला लागते. लता म्हणते, हे बघ आता आपल्याला कामाला लागलं पाहिजे, काही झालं तरी सुद्धा याला कसा चकमा द्यायचा, याला कसं आता हे करायचं, ही गोष्ट काहीतरी विचार करायला पाहिजे. हरून चालणार नाहीये, दटून हे करायला लागेल. इकडे तोपर्यंत जानकी फोन ठेवल्यावर ती खूपच उदास होते आणि ऋषिकेश काय आपल्या नशिबात हे सगळं आलेलं आहे असं म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, संकट येतच राहतात, त्या संकटांवरती मात करत पुढे जाणं हेच तर खरं जगणं आहे की नाही. त्यामुळे मी तुला सांगतो चिंता करू नकोस. यावरती जानकी म्हणते, अनेक संकटांना मी आजवर तोंड दिलेलं आहे, पण खरं सांगू का तर या वेळेला मी खूपच हतबल झालेली आहे. मी खरं तर या सगळ्यामध्ये आता विचार करते आहे की आपल्या ओवीला तिकडे ठेवावं लागलं, म्हणजे आपण तर सहन करतोयच सगळं, पण आपल्यासोबत आपल्या ओवीला सुद्धा सहन करायला लागतंय, याचं मला जास्त वाईट वाटतंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू बिलकुल चिंता करू नको, आपली ओवी खूप ब्रेव आहे आणि ती काहीही झालं तरी आपण गोष्टी समजवल्यामुळे तिला आता गोष्टी समजणार आहेत, तू चिंता करू नको. असं म्हटल्यावर ती मग तोपर्यंत इकडे आता जानकी सांगायला लागते, नाही हो, ती तशी अजून लहानच आहे ना. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सुमित्रा येते. सुमित्रा येते आणि ती आता ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश लवकर इकडे ये, मला ना मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, बोल नाही. त्यावरती सुमित्रा म्हणते, नाही, मी म्हटलं ना की मी इथे सगळ्यांच्या समोर बोलणार नाहीये, तू देवखोलीमध्ये ये. आता सुमित्रा ज्या वेळेला ऋषिकेशला देवखोलीत घेऊन जाते त्यावेळेला अवंतिका आणि सौमित्र हे दोघं जण हे पाहत असतात आणि त्याच वेळेला मग आता दोघं जण जानकीला विचारायला लागतात, काय झालं जानकी वहिनी, अशी दादाला घेऊन आता आई का निघून गेली? यावरती जानकी म्हणते, भाऊजी मला सुद्धा काहीच माहित नाहीये की आई असं निघून घेऊन गेल्या. नीट. तोपर्यंत मग आता इकडे आलेली असते घेऊन आता ऋषिकेशला लगेचच सुमित्रा सुमित्रा देवखोलीमध्ये येते आणि ऋषिकेश म्हणतो, आई काय झालं, तू असं मला अचानकपणे आत बोलवून का आणलंस, काही घडलंय का? यावरती सुमित्रा म्हणते, जे घडलंय ना ऋषिकेश, इतकं विचित्र घडलंय ना की त्याचा तू न मी आपण कधी भूतो न भविष्य विचार सुद्धा करू शकत नाही. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, आई अगं तू सस्पेन्स वाढवू नकोस, काय झालंय मला पटकन सांगून मोकळी हो. त्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते हे बघ, मी जे काही सांगेन ना ते इतकं भयंकर आहे ना की तुला सुद्धा धक्का बसेल. ऋषिकेश म्हणतो, आई माझं तू आता हे वाढवू नकोस बरं, बोल पटकन. यावरती मग फ्लॅशबॅकमध्ये जात काय तिचं आणि ऐश्वर्याचा संवाद झाला होता हे सगळं सुमित्रा सांगायला लागते आणि ती सांगायला लागते, हे मी ऐकलं ना माझ्या अंगावरती काटा आला ऋषिकेश, काटा. मला खरंच कळत नाहीये की ऐश्वर्या इतक्या घाणेरड्या लेव्हलचा विचार करू शकते. आणि मग ती फ्लॅशबॅकमध्ये जात सांगायला लागते. आता ऐश्वर्या आलेली असते सुमित्राकडे आणि सुमित्राकडे आल्यावरती ती सांगते, आई मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती सुमित्रा म्हणते, बोल ना ऐश्वर्या. ऐश्वर्या सांगायला लागते, आई मी ना माझ्या संदर्भात आता एक खूप मोठा निर्णय घेतलाय. त्यावरती सुमित्रा म्हणायला लागते, निर्णय? कसला निर्णय? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मला ना आता हे विधवेचं जीवन नाही जगायचंय. यावरती सुमित्रा म्हणायला लागते, काय विधवेचं जीवन जगायचं नाही म्हणजे तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती सुमित्राला आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आज मी माझ्या आईकडे गेले होते. ज्या वेळेला मी माझ्या आईकडे गेले होते ना त्यावेळेला मला ना मला आईने एक गोष्ट सांगितली की विधवेचं जीवन जगणं हे खूप खूप कठीण असतं आणि म्हणूनच मी निर्णय घेतलाय. यावरती सुमित्रा म्हणते, निर्णय? अगं कसला निर्णय? त्यावरती तिचा निर्णय ऐकून सुमित्राला जो काही धक्का बसतो तो धक्का तिला पचवणं जमतच नसतं. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई मी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावरती सुमित्रा म्हणते, अगं माझ्या सारंगला जाऊन महिना झालेला नाहीये आणि तू लग्न करण्याचा निर्णय घेतेस. यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, आई कसं आहे ना, मी या घरामध्ये विधवा म्हणून का जगू? म्हणजे बघा ना, जानकी वहिनी सवाष्ण म्हणून मिरवतात, जानकी वहिनी आता इकडे सगळं सगळं त्यांच्या मनाप्रमाणे करतात आणि मी मी मात्र विधवा म्हणून का जगायचंय? नाही नाही, मला ते काही मान्य नाहीये. त्यामुळे मला सुद्धा या घरातला मान पान सवाष्णीचं सगळं पाहिजे आणि म्हणून म्हणून मी हे लग्न करणार आहे. यावरती सुमित्रा म्हणते, अगं काय बडबडतेस तू? म्हणजे तुला या घरातला मानपान पण पाहिजे आणि तुला या घरामध्ये आता लग्न करून दुसरीकडे पण जायचंय. तुझं काय चाललंय काय? तू लग्न करून दुसरीकडे गेल्यावरती तुला या घरामध्ये काय चाललंय किंवा जानकीला काय मानपान मिळतो हे कसं कळणार आहे? ऐश्वर्या लॉजिकली विचार कर ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला काय वाटतं मी हा विचार केला नसेल का? पण मी लग्न करून कुठेही जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग सुमित्रा अधिकच गडबडते आणि काय तू लग्न करून जाणार नाहीयेस, मग नक्की काय आहे? तुला लग्न पण करायचं आहे, तुझ्या मनात काय चाललंय हे मला काहीच कळत नाहीये. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हो मी लग्न तर करणार आहे पण मी लग्न करून याच घरात राहणार आहे. आता सुमित्राला अजून आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळेला ती म्हणते, हो मी तुम्हाला म्हटलं ना की मी इथेच राहणार आहे. सुमित्रा म्हणते, तू काय बोलतेस, तुझं डोकं फिरलंय का? यावरती ती सांगायला लागते, हे बघा आई, काही झालं तरी सुद्धा मी इथून कुठेही जाणार नाहीये आणि याच घरात राहणार आहे. मला ना तुमच्या एका दुसऱ्या मुलासोबत लग्न करायचं आहे. आता हे ऐकल्यावरती खूप मोठा धक्का बसतो सुमित्राला आणि सुमित्रा विचार करते, काय ऐश्वर्या डोकं ठिकाणावरती आहे का? ऐश्वर्या म्हणते, हे बघा, हे फक्त जे काही मी करते ना ते माझ्या माझ्या बाळासाठी करते. आज जर का मी अशीच राहिले तर माझं बाळ जन्माला येईल त्यावेळेला त्याला बाबा नसतील आणि मग समाजामध्ये त्याची अशी हेटाळणा होईल आणि ते मला मान्य नाहीये. आणि त्यासाठी मी आता विचार केलेला आहे की मी दुसरं लग्न करणार आहे आणि माझ्या बाळाला बाबांचं नाव देणार आहे. उद्या मी जगू शकेन नवऱ्याशिवाय, पण माझं बाळ कसं बाबांशिवाय जगेल? म्हणूनच मी ठरवलंय की मी आता लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. तिकडे तोपर्यंत सुमित्रा म्हणते, कसं शक्य आहे हे? सौमित्राचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. असं म्हणत सुमित्राला असं वाटतं की हिला सौमित्रासोबत लग्न करायचंय, पण खरा प्लॅन काय असतो हे फक्त आणि फक्त ऐश्वर्यालाच माहिती असतं. आता इथपर्यंतचा सगळा प्लॅन ज्या वेळेला सुमित्रा ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश म्हणतो, काय या ऐश्वर्याला लग्नाचे आता खुळं सुचलेत? आणि अगं असं काय करतेस, लग्नाचं खूळ सुचलं तर तिला सुचू दे, पण त्यासाठी आपण आता सौमित्रा आणि अवंतिका यांना का वेठीला धरायचं? यावरती सुमित्रा म्हणते, इथेच चुकतोयस तू. मला सुद्धा वाटलं होतं की तिला आता सौमित्रासोबत लग्न करायचं आहे, पण तिला सौमित्रासोबत लग्नच करायचं नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? अगं तिला सौमित्रासोबत लग्न नाही करायचंय, तिला या घरात सून म्हणून यायचंय, मग तिला करायचं तरी काय? यावरती सुमित्रा सांगायला लागते, तिने मला सांगितलं की तिचं तिला लग्न सौमित्रासोबत करायचंच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, आई तू उघडपणे काय ते बोल, मला कळतच नाहीये की तुला काय बोलायचंय ते. त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, हे बघ तिला लग्न करायचं आहे पण ते ऋषिकेश सोबत नाही, ते तुझ्यासोबत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ऋषिकेशच्या रागाचा पारा चढतो. ही चोर ऐश्वर्या आता माझ्यासोबत लग्न करणार काय? ते काही नाहीये, हिला धडा तिच्या शिकवायलाच पाहिजे, तिला तिच्या लायकीत राहायला ठेवलं पाहिजे. असं म्हणत मग आता इकडे ऋषिकेश ताबडतोब चिडतो आणि चिडलेला ऋषिकेश ताबडतोब ऐश्वर्याच्या रूममध्ये धावत पळत येतो. ऐश्वर्या खूपच खुश असते, या म्हातारीला बाटलीत तर उडवलंय, आता काय रिझल्ट येईल ते पाहण्यासाठी ती उत्सुक असताना ऋषिकेश येतो आणि ऐश्वर्या काय चाललंय तुझं? ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय? काय नाही, मी आराम करते. त्यावर ते ऋषिकेश तिचा हात हातात घेतो. तुला काय वाटतं ही सगळी तुझी कारस्थानं मला समजत नसतील का? काय जाऊन बरळलीस तू आईसोबत? अगं तुला अक्कल तरी आहे का? कशाबद्दल बोलतेस, काय बोलतेस? सारंग जर का इथे असता त्याला काय वाटलं असतं? यावरती ती सांगते, मी का विचार करू? सारंग गेला ना मला सोडून, तर आता मी विचार करणार नाहीये. आणि मुळातच मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात जितके मूव्ह ऑन व्हाल ना तितके मूव्ह ऑन व्हा. कारण माहिती आहे का, ही जानकी आता जेलमध्ये जाणार आहे आणि जानकी जेलमध्ये गेल्यावरती तिला पुन्हा बेल मिळणं शक्य नाहीये. तिला आता खुनाच्या आरोपाखालीच लगेचच आता काहीतरी मोठी शिक्षा होईल. मग तुम्ही काय कराल? मग तुम्ही एकटेच राहाल ना. आणि माझी आई म्हणत असते की एकटा माणूस आहे ना हा काही ना काहीतरी नको तो विचार करत असतो आणि म्हणूनच मी सुद्धा एकटं न राहता लग्नाचा विचार केलाय, तर तुम्ही सुद्धा एकटं न राहता लग्नाचा विचार करा आणि त्यानंतर आता इकडे लवकरात लवकर माझ्यासोबत लग्न करा.
असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश चिडतो आणि किती नालायक बाई आहेस, तुझं सगळं ऐकून आता मी हे का करणार आहे? मी बिलकुल करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्याशी लग्न हे होणं माझं शक्यच नाहीये. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघा हा विचार करा, मी तर चांगल्या मनाने हे सगळं केलेलं आहे. मी सगळ्यात पहिली पहल सुद्धा केलेली आहे नाती सगळी टिकवून ठेवण्यासाठी. त्यानंतर मग आता ऋषिकेशच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो, तो जानकीला येऊन आता आपला प्लॅन सांगायला लागतो. ज्या वेळेला जानकीला तो आता आपला प्लॅन सांगत असतो त्यावेळेला मग आता इकडे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सांगते, ऋषिकेश दादा काय ठरवलं माझ्यासोबत लग्नाचं? त्यावरती चिडलेला ऋषिकेश त्याच्या एक सटकन तिच्या एक थोबाडीत देतो आणि त्याच वेळेला मग आता जानकी तिच्या थोबाडीत देते. त्यावरती मग ती सांगायला लागते, मी काय सांगते माहितीये का, मला जानकी तुझ्या तोंडून नाही तर ऋषिकेशच्या तोंडून ऐकायचं आहे की तो माझ्याशी लग्नाला तयार आहे की नाही. आणि हे सगळं का करायचंय तुम्ही माहिती आहे का? कारण तुझी आई कुठे आहे, काय आहे, कशी आहे या गोष्टी फक्त मलाच माहिती आहेत. त्यामुळे तू जर का ऋषिकेशला लग्न करण्यासाठी न करण्यासाठी दबाव आणलास तर तुझ्या आईची काय अवस्था होईल बघ. अशी धमकी देऊन ज्या वेळेला ऐश्वर्या निघून जाते, इकडे आता ऋषिकेशने ऑलरेडी ऑलरेडी सगळं सगळं गोष्ट जानकीला सांगितलेली असते. जानकी त्याचे डोळे पुसते आणि आता या ऐश्वर्याला अडकवण्यासाठी नवीन अध्याय सुरू होतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता ट्रॅपमध्ये जानकीच्या अडकणार असते, पण कसं करायचं काय करायचं हे मात्र तिला काही कळत नसतं. दोघांचे आता हात एकत्र येतात, दोघंजण आपली युती करतात आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढण्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग करतात. आता येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याला घरामध्ये काढण्यासाठी आता ऋषिकेश आणि जानकी यशस्वी होणार का, की पहिले पाढे पंचावन्न म्हणत आता ऐश्वर्याच यात सुद्धा बाजी मारून जाणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.